आपण आत्ता एका उंच डोंगरावर उभे आहोत आणि खाली गावाकडे जाणारा रस्ता दिसतोय, तिकडे एक शाळा आहे. हा अवघड डोंगर पार करत, ऊन पावसात पायपीट करत ग्रामीण भागातली मुलं रोज शाळा शिकायला जातात. यावर आपला विश्वास बसेल काय? सह्याद्रीच्या डोंगराळ भागात राहताना निसर्गाच्या विविधतेचा सामना करणं भागच असतं. ही चिमुकली गेले 25 ते 30 मिनिट झाले एकटीच पायी पायी चालली.
त्या तिथं असं उंच उंच दिसतंय नाही का, तिकडे आहे माझी शाळा.
तिलाही माहिती आहे शिक्षणच तिचं भविष्य घडवणार आहे. म्हणूनच कुठलीही तक्रार न करता रोज आवडीने ती शाळेत येते, पण थकून भागून उशिरा घरी जाते. वाड्या वस्त्यांवर फिरताना अशी अनेक मुलं नजरेस पडली. मुलांची हीच उमेद आणि अडचण ओळखून एक कल्पना पुढे आली की ह्या 4-5 विद्यार्थ्यांना सायकल मिळाली तर त्यांचा वेळ तसंच कष्टही वाचतील आणि त्यांचा प्रवासही थोडा सोपा होईल. सर्व मित्रमैत्रिणींमध्ये मग फोनाफोनी सुरू झाली आणि सुरू झाली सायकल भेट देण्याची मोहीम. विषय 4-5 सायकलचा होता, पण वाढत वाढत तो 43 पर्यंत पोहोचला. अगदी 8-10 दिवसातच लागणारा सगळा निधी उत्स्फूर्तपणे जमा झाला. कडधे गावातील शाळेत 5-6 किलोमीटर लांबून येणाऱ्या 17 विद्यार्थ्यांची यादी मिलिंद कोबल सरांनी दिली होती. मग छोट्या औपचारिक समारंभामध्ये मुलांना सायकली भेट देण्याचं ठरलं आणि त्यासाठी सर्वच जण कामाला लागले.
नाही नाही झाले, सुयशचे दोन झाले. प्रफुल्ला ढुके.
इकडे अपूर्वाने मुलामुलींसाठी आणि सायकल गिफ्ट देणाऱ्या प्रत्येकासाठी छानसं पोस्टकार्ड आणि ग्रीटिंग कार्ड तयार केलं.
काय करते तू?
हे लॉक्स वाटतीये.
सोड सोड.
लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनीच कामात पुढाकार घेतला आणि मग कार्यक्रमास सुरुवात झाली. ऋतुजाने छोटंसं प्रास्ताविक केलं.
तर सहज आमच्या डोक्यात कल्पना आली की आपण ह्या मुलांसाठी काहीतरी करू शकतो किंवा काहीतरी त्यांना एक एज्युकेशनल सपोर्ट म्हणून आम्ही देऊ शकतो. त्यासाठी आम्ही विचार केला की आपण ह्या मुलांना सायकल कमीत कमी वेळात ते शाळेत कसे येऊ शकतात किंवा त्यांचा वेळ कसा वाचू शकतो याचा प्रयत्न करण्याचा एक छोटाशी एज्युकेशनल सपोर्ट सगळ्यांनी दिलेला आहे. यासाठी सगळं आपलं मित्रपरिवार म्हणजे कोणतीही संस्था वगैरे नाही, तर हे सगळं वैयक्तिकरित्या सगळ्यांनी मिळून ह्या सायकल मुलांना देण्यात आलेलं आहे. आता काही मित्र असतील, राहुल दादा असेल, अनेक मधुराताई असेल, हे दादा असतील, हे सगळेजण ह्यांनी एक छोटीशी मदत की आपण ह्या मुलांसाठी काहीतरी करू शकतो किंवा काहीतरी देऊ शकतो यासाठी ही सायकल देण्यात आली आहे.
नंतर प्रीतमताईंनी पालकांसाठी आणि मुलांसाठी मार्गदर्शन केलं.
पालकांसाठी खरं तर माझं आवाहन आहे
या ज्या सायकली दिल्या गेल्यात या विद्यार्थ्यांना, त्यांना ज्या कारणासाठी दिल्या गेल्यात त्यांचा तो कारण किंवा त्यांची जी गरज आहे ती पूर्ण केली जावी. मेन गोष्ट, जी सायकल तुम्ही घेतली आहे त्याचा अक्षरशः तुमच्यासाठी म्हणून उपयोग करायचा आणि तो शाळेसाठी उपयोग करायचा. कुठल्या तरी मित्राला देऊन टाकली, मैत्रिणीला देऊन टाकली, द्या तुम्ही, मी म्हणत नाही त्यांनाही त्याची गरज असेल तर देऊ नका, पण त्या कारणामुळं, ज्या कारणामुळं आता सायकल दिली गेली आहे, तर शाळेमध्ये जास्तीत जास्त उपस्थिती दिसली पाहिजे. दिसणार आहे ना मुलींची?
काही पालकांनीही मनोगत व्यक्त केलं.
कारण ज्या वेळेस आम्ही शाळेत यायचो त्यावेळेस आम्हाला पण लय त्रास व्हायचा, पाय पाय यायचं, गाळ चिखल तोडत यायचं. त्यानंतर सुविधा झाली, डांबरी झाली. त्याच्यानंतर मुलांना आता यायला सायकल नव्हत्या, सायकलसुद्धा भेटल्या, ते पण चांगलं झालं. त्या मुलांना आता म्हणजे लवकर येतील. समजा जे 10 मिनटं लेट येत होते ते आता लवकर येतील.
वितरण या विद्यार्थ्यांना केलं जात आहे. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवा या विद्यार्थ्यांसाठी.
मान्यवरांच्या उपस्थितीत अशा प्रकारे सायकल वितरणाचा पहिला टप्पा पार पडला.
हा.
6 वाजून जातात ना घरी येता येतात, मग लवकर आलं तर अभ्यास पण होईल ना.
हा. हा, अभ्यास होईल.
तुला सायकल चालवता येत नाही, मग शिकशील ना?
हो.
घर कुठे आहे तुझं?
माझं घर तिथं आहे पुढं.
किती लांब आहे इथून शाळेपासून?
शाळेपासून 4 किलोमीटर.
4 किलोमीटर आहे ना. तू बस आता सायकलवर जरा. बस, इकडचं इकडं पाय टाक. हां, मार पॅन्डल. हां, मी बस थांबला, तिला आज शिकवतो. <laughs> नाही, तुला माहिती आहे ना थांबवायचं? पॅडल मार आता हळूहळू, मार मार. हां, उतारे बघा, थोडे हळूच जाऊ दे. ब्रेक ठेव हातात, थांबवायचं असेल तर पायाने टेकव. अक्षता बाउन्सर जरा हळू घे, हळू घे, हळू घे. ब्रेक मार, ब्रेक हळू मार पुढचा. हां, जाऊ दे आता, जाऊ दे, मार पॅन्डल, लक्ष पुढं ठेव, रोडवर मध्ये ये. <laughs> जमली जमली जमली. हा, सगळ्या मुलींची घरं इकडे आहेत. ब्राह्मणदरा नावाची वस्ती ही कानेवाडीची, आणि शाळेपासून जवळजवळ 4.5 किलोमीटर अंतरावर आहे. आम्ही काही दिवसांपूर्वी इथंच वस्तीत आलेलो, अक्षताच्या घरी बाजरी नेण्यासाठी, आणि त्यावेळेस मुलींची ओळख झाली आणि 10 दिवस झाले असतील या सगळ्या गोष्टी. 10 दिवसात या दोघी तिघींमुळे जे कॅम्पेन सुरू झालं किंवा एक जो विचार आला तो अगदी 40-42 मुलांपर्यंत पोहोचला. त्याच्यापर्यंत आज सायकली पोहोचलेले आहेत.
कडध्यातल्या सायकलींच्या वाटपानंतर आता आपण निघालो एका दुर्गम भागातल्या मुलामुलींना सायकल भेट द्यायला. ही शाळा कडध्यापासून 22 किलोमीटर अंतरावर आहे. रोहिदास नाईकडे दादांनी कडध्यासारखाच या भागातल्या मुलामुलींच्या अडचणीबद्दल सांगितलं होतं. मग इथलीही एक यादी तयार झाली. सह्याद्री पट्ट्यात वाड्या वस्त्या असलेली अनेक छोटी छोटी गावं आहेत. इथं उन्हाळ्याचं कडक ऊन असतं आणि पावसाळ्यात तर या भागाचं रंगरूपच बदलतं. डोंगरातून पाणी वाहतं, वाटा चिखलाने निसरड्या होतात, सगळीकडे पाणीच पाणी असतं. आणि अशा वेळी ही मुलं शाळा, कॉलेजसाठी वाड्या वस्त्यांवरून रोज पायपीट करतात.
आज आपण चिखलगावच्या शाळेत चाललोय. आदिवासी आश्रमशाळा आहे इथं. आजूबाजूची बरीच काही गावं आहेत, कळमोडी, एनवे वगैरे. ह्या गावातनं पण मुलं चालत येतात. जवळजवळ 3.5-4 किलोमीटर किंवा त्यापेक्षा जास्त अंतरावरून काही मुलं चालत येतात. 2-3 दिवसापूर्वी आम्ही येऊन इथं पाहून गेलो होतो. एक 16-17 जणांची नावं आम्हाला इथं मिळाली होती आणि आता आम्ही सायकल घेऊन चाललोय. मी दादा पुण्याहून सायकल घेऊन आलेत आणि आता आपण शाळेच्या दिशेने चाललोय. सायकल ऑफ होप ह्या कॉन्सेप्ट खाली आपण जे कॅम्पेन केलेलं, परवा आपण कडदे शाळेमध्ये सायकल दिले, आज आपण चिखलगाव शाळेत आलेलो आहे. भीमा नदीच्या एका बाजूने आपण प्रवास करत आतमध्ये आलेलो आहे. हे गाव थोडं आतमध्ये आहे. इथे आदिवासी आश्रमशाळा आहे जी महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत काम करते. आजूबाजूच्या बऱ्याच वस्त्यांवरची मुलं इथे चालत पण येतात आणि काही मुलं इथे निवासी पण आहेत.
स्वागतम सुस्वागतम, हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा.
प्रोग्राम आता सुरू झालाय. सगळं स्वागत केलेलं आहे मुलांनी, टाळ्या वाजवून सगळ्यांचं स्वागत केलेलं आहे. आपल्या इथं सगळ्यांचं इंट्रोडक्शन दिलं जातं तिकडे.
मालविका, मनोज, मधुरा आणि राहुल यांनी सायकल ऑफ होप ही मोहीम आपुलकीने आणि प्रेमाने यशस्वी केली. त्यांना त्यांचा उल्लेख केलेला आवडणारही नाही, पण हे आवर्जून सांगणंही गरजेचं आहे. गावाकडच्या शाळेत शिकून आणि नंतर उच्च शिक्षणाच्या जोरावर परदेशात गेलेल्या मनोजने आणि त्याच्या परदेशातल्या मित्रमैत्रिणींच्या ग्रुपने 17 सायकल्स भेट दिल्या. ह्या गिफ्टचं किती महत्त्व आहे याचा प्रत्यय आता येतोय.
काय वाटते भीती? सांग ना, सांग ना, सांग ना.
खूप भारी बोलली तू.
काय भीती वाटते?
आणि आता सायकल भेटली म्हणलं, आता चिंताच नाही.
काय घाबरायचं नाही, आम्ही आहेत ना. दादा आहे बघ, सगळे लोक आहेत आपल्यासोबत. ताई आहे, दादा आहे, तो दादा आहे, हे दादा आहेत बघ. हे दादांना हे दादा इकडेच येत असतात.
नाही, सुरकुंडी.
रडायचं नाही, काय वाटलं तर सांगायचं आम्हाला. काय कुठली?
हा.
श्रावणीला गहिवरून आलं, आनंदानं रडू कोसळलं. एवढ्याशा वयात तिची जिद्द आणि उमेद कौतुकास्पद आहे. आता तिच्यासारखे मुलं मुली अजून जास्त आत्मविश्वासाने आपलं शिक्षण सुरू ठेवू शकतील.
तर ती माझ्या एवढं स्वप्नांना पंख देणारी आहे. रोशनी घालवण्यासाठीची एक छोटी भेट. तर मी इथून चालत जाते. हा माझा नेहमीचा रस्ता आहे. मी अशीच रोज चालत चालत जाते. सरांची गाडी भेटली तर सर नेतात मला. असं एखाद्या दिवशी नाही जर भेटली तर मग चालत जायला लागतं. खूप असं कसं तरी होतं, म्हणजे असं ना भीती पण वाटते आणि असं दम पण लागतो खूप.
तर काय बनायचंय मोठेपणी?
डॉक्टर.
का बरं डॉक्टर का?
लोकांना असं भारी असं चांगलं जीवन जगता यावं याच्यामुळं.
इकडे आहे का तुमचे दवाखाना?
दवाखाना आहे पण इथं नाही, तो वाड्याला इथून आहे खूप लांब आहे इथून.
मग ही दररोज डोंगराने खाली जाते वर येते तू?
हा. इकडनं असं रोडनी सरळ जायचं खाली.
आणि जाते कुठून मग? ह्या वरच्या रोडने खिंडीतून?
ह्या वरच्या रोडनी जायचं. हा.
त्यासोबत कोण कोण असतं?
एकटीच.
एकटीच जाते तू? भीती नाही वाटत?
हा. नाही, आता सवय झाली.
<laughs> मग किती लांब आहे इथून घर डोंगराच्या खाली?
इथून अर्धा एक एवढं 5-6 किलोमीटर.
5-6 किलोमीटर? एवढं लांब आहे. मग आता सायकल घेऊन जाणार का वर?
हा. नाही, इकडून खालून जाणार.
इकडून पर असं जाणार माझगावाने?
हा. हा.
एकटीच जाते तू?
हा.
कोणीच नाही सोबत?
नाही.
म्हणून रडलीस?
हा.
घरी काय सांगणार सायकलचं?
शाळेत ना सायकल वाटप सायकली भेटल्या तर त्याच्यावर मी थोडीशी रडले आणि मग नंतर खुश झाले, खुश झाले म्हणून रडले.
हा, रडायला काय आलं पण?
असं आनंद वाटला.
<laughs> परत रडली. इकडे बघ, चल चालू आपण सायकल. चल.
आता तुला सायकल भेटली ना, तू घेऊन येशील हे सायकल. हा? रडायचं सायकल नाही यायचं.
जायचं? चला, त्या जागा द्या आम्हाला, जाऊ द्या. बसा बस. सुरुवात. पुढे बघ.
सोडली का?
सोडली मी. मार जोरात पॅडल.
नको.
अगं मग चढणार नाही.
नको नको.
ह्या बाजूने चालू आणि
लेफ्टनी चालवायची, लेफ्ट.
इकडून चालू अजून. हा गाडी हा.
भारी.
तर आता पलीकडून आपण चिखलगावून वाट चढून वर येतो, मग ह्या खिंडीतनं अशी वाट जाते. हे सगळे पहिलं अवघड वाट होते, आता ह्या वर्षीच थोडा चांगला रस्ता झाला. मग अशी सगळी अशी वळण घेत वाट खाली त्या गावात जाते. हे सगळं सुरकुंडी गावच आहे, 2-3 वस्त्यात. त्या गावातलं ते मंदिर आहे महालक्ष्मीचं आणि इथंच कुठेतरी तिचं घर असेल.
तर ते फक्त गौरी तुझी जाईल, गौरी. हा गौरी तुझी जाईल.
आमचे शाळा आणि आमची वस्ती म्हणजे 6 किलोमीटरचं अंतर आहे. एकतर कडाक्याचं ऊन राहतं, सकाळी मुलांना शाळेला यायला उशीर होतो किंवा रस्त्याला कुठं पाणी नाही किंवा काय नाही, सध्या येण्यासाठी उशीर होतो. परत आपल्या संध्याकाळी जर शाळा सुटली त्यांना संध्याकाळी 6:30 वाजायचे. आता शाळा सुटल्यामुळे त्या सायकल भेटल्यामुळे त्यांना कमीत कमी अर्धा तास त्यांचा वाचू शकतो, लवकर येऊ शकतो किंवा जनावरांचा जित्राबांचा काय असेल तो भीती त्यांची टळालेली असेल. आणि एकदम आडवळणी असं वर दऱ्यात परत आमचं गाव आहे.
शाळेत जायला खूप लांब पडतंय, म्हणून उशिरापर्यंत शाळेत पोहोचतात ते आणि घरी यायला पण खूप उशीर होते त्यांना. पोरांना म्हणजे अंधार होतो संध्याकाळी यायला, त्यात पण वाघाची भीती.
आणि एकदम कमी कालावधीत थोडंसं व्हॉट्सअप म्हणा किंवा बाकीच्या मीडिया थ्रू आम्ही जरा काही गोष्टी शेअर केल्या आणि जवळपास 6-7 दिवसामध्ये 6 सायकलचा एक विषय आमचा चाललेला तो जवळपास 40-42 सायकलवर गेला. आणि ह्या शाळेत त्यातले 22 सायकल आणि चिखलगाव शाळेत पुढच्या काही 17-18 सायकल आम्ही देणार आहोत. तर त्या सगळ्या सायकल जवळपास 6-7 दिवसात सगळ्यांनी मदत गोळा केली आणि बऱ्याच आमचे सगळे राहुल वगैरे किंवा मधुरा या सगळ्यांचे मित्रपरिवार जो कॅनडा म्हणा किंवा UK म्हणा, भारतातले आमचे काही बाकी मित्रपरिवार यांनी सगळ्यांनी मदत केली.
कोणी इंडिव्हिज्युअल हेल्प केलं, कोणी पूर्ण सायकल दिल्या, कोणी दोन दोन सायकल्स दिल्या आणि ह्या मुलांच्या याच्यासाठी त्यांनी एक ती अशी लाखमोलाची मदत केली. पण मला असं वाटतं आता की काय कसं नाही होईल ना आता, म्हणजे थोडं मला असं वाटतं कुठेतरी थोडंफार एक हे होईल की थोडा वेळ वाचेल, थोडे कष्ट वाचतील आणि कुठेतरी उन्हापासून पण थोडं हे होईल आणि थोडं कॉन्फिडन्स येईल मला असं वाटतं ह्या गोष्टीने, सायकल्सने.
शिक्षण द्यायचं आहे, मजुरी करतोय आम्ही. शिकवायची मजुरी करून 12वीपर्यंत. 12वी झाल्या मग काय लागन ते कोर्स किंवा हा
तिला करायचं तुम्ही लक्ष द्याल तिच्याकडे,
लक्ष द्यायलाच पाहिजे ना.
दिलंच पाहिजे.
मग ते इथून मस्त 9 वाजता निघत्यात. 9 वाजल्यापासून मग ते चालत चालत आपलं वज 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 बघ ते दप्तर होतं जड त्यांच्या पाठीवर आणि मग ते चालत आपलं हळूहळू.
हा
खालीहून यायला पण किती टाइम लागतो त्यांना.
दम लागत असेल.
हा, दम लागतो वर यायचं म्हणल्यावर. हा, वरून तरी जातात फास्ट.